साठी पाकिस्तान किती तयार आहे? बाबर सेना करणार का वार? बाबर सेना यावर्षी वर्ल्ड कप जिंकणार का? पाकिस्तान टीमची काय ताकद आहे आणि काय कमजोरी आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाकिस्तानचे कोणते 15 खेळाडू सिलेक्ट झाले आहेत वर्ल्ड कपसाठी आणि ते यावर्षी ट्रॉफी जिंकतील का, हे आपण पाहणार आहे. तर सर्वात आधी कोणते 15 खेळाडू पाकिस्तानच्या टीममध्ये सिलेक्ट झाले आहेत, हे सर्वात आधी आपण पाहूया. पाकिस्तानचा कॅप्टन बाबर आझम असणार आहे. बाबर आझम नंतर सॅम आयुब, मोहम्मद रिजवान, फखर झमान, आझम खान, उस्मान खान, इफ्तिकार अहमद, इमाद वसीम, शाहीन आफ्रिदी, शादाब खान, मोहम्मद आमिर, अब्बास आफ्रिदी, नसीम शाह, हॅरिस राऊफ और अब्रार अहमद हे 15 खेळाडू पाकिस्तानच्या टीमकडून सिलेक्ट झालेले आहेत. तर आपण पाहूया सर्वात प्रथम पाकिस्तानची ताकद काय असणार आहे. पाकिस्तानची ताकद काय असणार आहे? पाकिस्तानमध्ये चांगले आणि T20चे फलंदाज आहेत. त्यांच्याकडे फखर जमान, मोहम्मद रिजवान, बाबर आझम, इफ्तिकार अहमद यासारखे चांगले आणि T20मध्ये चांगले धडाकेबाज बॅटिंग करणारे फलंदाज आहेत. तर ती पाकिस्तानची ताकद आहे. बाबर आझम पुन्हा पाकिस्तानचा कॅप्टन बनला आहे, ही त्यांची ताकद आहे. पाकिस्तानने बाबर आझमला कॅप्टन पदावरून हटवून टाकले होते आणि शाहीन शाह आफ्रिदीला कॅप्टन पद दिले होते, परंतु पुन्हा बाबर आझमला कॅप्टन केले आहे. बाबर आझम चांगला कर्णधार आहे. शाहीन आफ्रिदीच्या काळात पाकिस्तान भरपूर मॅचेस लूज झाल्या, हरल्या, पराभव झाला त्यांचा. परंतु बाबर आझम आता डबल कॅप्टन झाला आहे पाकिस्तानचा. तर ही जमेची बाजू आहे, ही ताकद आहे पाकिस्तानची. मजबूत आणि खतरनाक पेस अटॅक. पाकिस्तानकडे शाहीन शाह आफ्रिदी, हरीस राऊफ, नसीम शाह यासारखे पेस अटॅक चांगले आहे. मोहम्मद आमिर रिटायरमेंटमधून माघारी आला आहे, ही त्यांची जमेची बाजू आहे. मोहम्मद आमिर, शाहीन शाह आफ्रिदी आणि हॅरिस राऊफ हे चांगले फास्ट बॉलची तिकडी त्यांच्याकडे आहे. तर त्यांच्याकडे चांगला पेस अटॅक आहे, ही त्यांची ताकद आहे. बतौर कोच गॅरी कर्स्टन. भारताला 2011 साली वर्ल्ड कप जिंकून देणारा गॅरी कर्स्टन हा कोच पाकिस्तानचा कोच झाला आहे यावर्षी आणि त्यांचा अनुभव पाकिस्तानच्या टीमला उपयोगी पडेल. तर गॅरी कर्स्टन पाकिस्तानच्या टीमशी जोडणे हा त्यांची ताकदच आहे, ही त्यांची ताकद आहे मित्रांनो. तर आता आपण पाहूया त्यांची कमजोरी काय आहे.
औसत आणि खराब फॉर्म. पाकिस्तानचे बरेचसे खेळाडू खराब फॉर्ममधून झुंजत आहेत. पाकिस्तानचा कॅप्टन बाबर आझम, त्यांचा टॉप ऑर्डरचा बॅट्समन, चांगला बॅट्समन मोहम्मद रिजवान, सॅम अयूब हे त्यांचे खेळाडू फॉर्मशी झुंजत आहेत. तर मोहम्मद रिजवान त्यांचा सर्वात तडाख्याचा फलंदाज आहे, तो फॉर्मशी झुंजत आहे. त्याने इंग्लंडविरुद्ध तो चांगल्या फॉर्ममध्ये नाही. हा पाकिस्तानला चिंतेचा विषय आहे, ही त्यांची कमजोरी बाजू आहे. खेळाडूच्या फिटनेसवर सस्पेन्स. पाकिस्तानचे बरेचसे खेळाडू फिटनेसशी झुंजत आहेत. शाहीन शाह आफ्रिदी, फखर झमान हे चांगले, तब्येत त्यांची चांगली नाही, ते सारखे इंजर्ड होतात. नसीम शाह, त्याच्या पायामध्ये सारखा क्रॅम्प येतो. तर हा पाकिस्तानला कन्सर्न आहे, ही त्यांची कमजोरी बाजू आहे. तर मित्रांनो, ही आहे पाकिस्तानची कमजोरी बाजू. मित्रांनो, पाकिस्तान भारताच्या गटामध्ये सामील आहे. त्यांचे सामने अमेरिकाविरुद्ध 6 जूनला, 9 जूनला भारताविरुद्ध, 11 जूनला कॅनडाविरुद्ध आणि 16 जूनला आयर्लंडविरुद्ध असे त्यांचे सामने आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया पाकिस्तानची संभावित खेळाडू कोणकोणते खेळणार आहेत, संभावित 11 कोणकोणते असणार आहेत. मित्रांनो, बाबर आझम आणि सॅम आयुब पाकिस्तानकडून सलामी करणार आहेत. एक बाद झाल्यानंतर फखर जमान, 4 नंबरला मोहम्मद रिजवान, 5 नंबरला उस्मान खान, 6 नंबरला इफ्तिकार अहमद, 7 नंबरला इमाद वसीम, 8 नंबरला शदाब खान, 9 नंबरला शहीन शाह अफ्रिदी, 10 नंबरला नसीम शाह, 11 नंबरला मोहम्मद अमीर अशी असणार आहे पाकिस्तानची प्लेइंग 11. तर पाकिस्तानकडे बाबर आझम, सॅम अयूब, मोहम्मद रिजवान यासारखे टॉप ऑर्डर बॅट्समन आहेत. तर उस्मान खान, इफ्तिकार अहमद, इमाद वसीम यासारखे त्यांच्याकडे मिडल ऑर्डरचे चांगले बॅट्समन आहेत. तर मोहम्मद आमिर, नसीम शाह आणि शहीन शाह आफ्रिदी हे त्यांच्याकडे फास्ट बॉलर्स चांगले आहेत, परंतु पाकिस्तान स्पिनमध्ये थोडी कमजोर आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, पाकिस्तान यावर्षी हिस्ट्री बनवेल का, वर्ल्ड कप जिंकेल का? आपल्याला काय वाटते हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.